shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्थानिक गुन्हे शाखेने एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील निंबळक बायपास उड्डाणपुलाजवळील एक किराणा दुकान आणि विळद घाट येथील एका हॉटेलवर गुरुवारी छापे टाकले. या कारवाईत दोन वेगवेगळ्या ठिकाणांहून सुमारे चार लाख रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा जप्त केला. या प्रकरणी बापू मच्छिंद्र कोतकर आणि माऊली उर्फ ज्ञानेश्वर गायकवाड या दोघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील स्वच्छता व अतिक्रमणांवर गुरुवारी आमदार संग्राम जगताप व आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर महानगरपालिका प्रशासनाकडून उपाययोजना सुरू झाल्या आहेत. शुक्रवारी सकाळपासून शहरातील प्रमुख महामार्ग अतिक्रमण हटवा मोहीम राबवण्यात आली. कायनेटिक चौक, बस स्थानक रोड, लाल टाकी आदी परिसरात अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे हटवून घ्यावीत, अन्यथा महापालिकेकडून कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. नालेगाव येथील अमरधाम परिसरात गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकत चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पुरवठा निरीक्षक तेजस पाटील यांनी गुरुवारी केली. कोणताही परवाना नसताना घरगुती सिलेंडरमधील गॅस वाहनांमध्ये भरून विक्री केली जात होती. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर पाथर्डी रोडवरील भिंगार परिसरात दारू अड्ड्यावर छापा टाकत चार हजार रुपयांची गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद लहारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कार्तिक राम सोनवणे याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील बोलेगाव फाटा येथून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना गुरुवारी उघडकीस आली. या प्रकरणी काळूराम भानुदास गोरखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.